नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे. तर आज आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. या मेडिसिनबद्दलची पूर्ण माहिती, या मेडिसिनचे युजेस, डोसेस, बेनिफिट्स, तुम्हाला या टॅबलेट कधी घ्यायच्या किंवा नाही घ्यायच्या किंवा तुमच्या कोणत्या आजारावर डॉक्टर लिहून देत आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहे. सो आज आपण बोलत आहोत Hifen 200 DT टॅबलेटबद्दल. DT म्हणजे डिस्पेरेबल टॅबलेट आहे. तुम्ही ही जी टॅबलेट आहे का पाण्यामध्ये घोलूनसुद्धा घेऊ शकता, पाण्यामध्ये विरघळून, कारण गोड अशी टॅबलेट असते, त्यामुळे खूप जास्त त्रास होत नाही. किंवा मुलांमध्ये जेव्हा ही दिली जाते त्यावेळेससुद्धा मुलांना जर मेडिसिन्स वगैरे आवडत नसतील तरीही ही गोळी ते आरामात घेऊ शकतील. त्यामुळे DT tablet आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारे घेऊ शकतात. तर या टॅबलेटमध्ये तुम्हाला एकच कंटेंट मिळत आहे, Cefixime. तर हे जे कंटेंट आहे हे डॉक्टर तुमच्या कोणत्याही बॅक्टेरियल इन्फेक्शन्सला कमी करण्यासाठी, जर तुम्हाला बॅक्टेरियल इन्फेक्शन्स झाले असतील, जसं पोटाचे इन्फेक्शन, गळ्यामध्ये इन्फेक्शन, पोटामध्ये होणारे, फेफड्यांमध्ये होणारे जे पण इन्फेक्शन्स असतात, पोटाचे आजार असतात, तर कोणत्याही प्रकारचे इंटरनल इन्फेक्शन्स कमी करण्यासाठी डॉक्टर या टॅबलेटचा वापर करतात. युरिन ट्रॅकचे इन्फेक्शन्स बऱ्याच जणांना होतात, घशामध्ये इन्फेक्शन्स होतात, तर सर्व प्रकारचे इन्फेक्शनला कमी करून तुरंत तुम्हाला आराम देण्याचं काम ही टॅबलेट तुमच्यासाठी करत असते. या टॅबलेटला घेण्यासाठी डॉक्टरची प्रिस्क्रिप्शन खूप जास्त गरजेची आहे. बिना डॉक्टरला विचारता या टॅबलेटचा यूज अजिबात करायचा नाही आहे. पूर्णपणे ॲडल्टमध्ये यूज होते, सेम कंटेंट मुलांमध्ये यूज केलं जातं, पण त्यामध्ये व्हेरियंट्स असतात. सो मुलांमध्ये सुद्धा ही टॅबलेट तुम्हाला यूज करायची नाही आहे डॉक्टरला न विचारता. ही जी टॅबलेट आहे अँटीबायोटिक टॅबलेट आहे, तर या टॅबलेटनी तुम्हाला पातळ जुलाब वगैरे होऊ शकतात, तर घाबरण्याचं काही कारण नाही आहे. जुलाब जे आहे ते 2 ते 3 दिवसात बंद होतात, पण जर असं नाही झालं, जुलाब जर कंटिन्युअसली चालू झाले आणि जुलाबामधून जर रक्त वगैरे पडायला लागलं की तुरंत डॉक्टरला दाखवण्याची याच्यामध्ये गरज पडत असते. ही जी अँटीबायोटिक टॅबलेट आहे तुमच्या बॅक्टेरियाचे जे पण प्रोटेक्टिंग कवच असतात यांना बनण्यापासून रोखत असते आणि बॅक्टेरियाला मारण्याला मदत करत असते तुमच्या बॉडीमध्ये. सो फ्रेंड्स, तुम्हाला जर ही टॅबलेट घेतल्यानंतर घशात वगैरे जडपणा आढळला तर तुरंत या टॅबलेटला बंद करायचं आहे. त्वचेवर जर रॅश वगैरे यायला लागले, खाज यायला लागली की या टॅबलेटला बंद करायचं आहे आणि डॉक्टरला दाखवून घ्यायचं आहे. अल्कोहोलिक जे पण लोकं असतात त्यांच्यासाठी ही सुरक्षित नाही आहे अल्कोहोलच्या सोबत, त्यामुळे अल्कोहोलसोबत ही टॅबलेटला यूज अजिबात करायचं नाही आहे. जे पण किडनी लिव्हरचे पेशंट्स असतील ते सुद्धा बिन डॉक्टरला विचारता ही टॅबलेट यूज करणार नाही आहे. याच्यामध्ये साईड इफेक्ट जे आहे अगदी नॉमिनल आहे, मळमळ वगैरे होऊ शकते, पोटदुखी असू शकतं, अपच वगैरे होऊ शकतं. तर कॉमनचे साईड इफेक्ट आहे, 1-2 दिवसात निघून जातात. तुम्हाला जर पोटाचे वगैरे प्रॉब्लेम नको पाहिजे असतील तर तुम्हाला ही टॅबलेट जी आहे ती जेवणासोबत घेणं गरजेचं आहे, कारण तुम्ही जर ही बिना जेवल्या घेतली की तुम्हाला पोटाचे प्रॉब्लेम दिसून येतील, तुम्हाला ॲसिडिटी वगैरे होऊ शकते, अपच वगैरे होऊ शकते, पोटात गॅस वगैरे होऊ शकतो. तर प्रयत्न करायचा आहे की तुम्ही ही टॅबलेट जेवणासोबतच घेतली गेली पाहिजे. कोणत्याही 2 वेळेस जर ही टॅबलेट चालत असेल तर प्रत्येक टॅबलेटच्यामध्ये तुम्हाला 6 ते 7 तासाचं अंतर ठेवायचं आहे. एखाद्या वेळेस तुम्ही जर एखादा डोस विसरले तर परत ती डबल घेण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे, तो डोस सोडून देऊन तुम्ही नेक्स्ट डोस घेऊ शकता. तर आज आपण हेट्रो हेल्थकेअर कंपनीबद्दल बोलत आहोत. खूप कशा कंपन्या ज्या तुम्हाला सेम कंटेंट बनवून देत असतात, कोणत्याही कंपनीचं सेम कंटेंट तुम्हाला काम अगदी एकसारखं देणार आहे, त्यामुळे कोणत्याही कंपनीचं सेम कंटेंट एकसारखंच असतं, काम एकसारखंच असतं, फक्त प्राइसिंगमध्ये उतार चढाव भेटू शकतो. प्रत्येक कंपनीचे आपापले वेगवेगळे प्राइजेस असतात. सो आज आपण हेट्रोबद्दल बोलून घेऊया. तर तुम्हाला 10 टॅबलेटची वन स्ट्रीप मिळून जाते. वन स्ट्रीपची जी किंमत आहे ती तुम्हाला 109 रुपये 25 पैसे इतकी येत आहे. अजून चाललेली आहे एक्सपायरीमध्ये. सेम कंपनीचं सेम कंटेंट याच प्राईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही वेगळ्या कंपनीचं कंटेंट घेतलं की काम एकसारखंच मिळेल, पण तुम्हाला प्राइसिंगमध्ये उतार चढाव दिसून येणार आहे. आणि आजची जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोणत्याही मेडिसिनचा रिव्ह्यू पाहायचा असेल तर एकदा चॅनलला जा, भेट द्या, तेथे तुम्हाला प्रत्येक मेडिसिनचा रिव्ह्यू मिळत जाईल. किंवा कोणत्याही पर्टिक्युलर मेडिसिनचा तुम्हाला रिव्ह्यू पाहिजे असेल तर तुम्ही मला एक मेसेज किंवा कॉमेंट टाकू शकता, मी तुम्हाला त्याबद्दलचे आन्सर पण देऊन टाकेल. सो फ्रेंड्स, आजची व्हिडिओ चांगली वाटली तर सपोर्ट जरूर करा. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.